Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बौद्ध धम्मातील पंथांचा परीचय. मध्य भारतात हरिवर्मन नावाचा एक विद्वान होऊन गेला. चिनी ग्रंथाच्या आधारे बुद्धाच्या परिनिर्वाणानंतर 890 वर्षांनी तो होऊन गेला. त्याने तत्त्वसिद्धि, काही विद्वान त्याला सत्यसिद्धि असेही म्हणतात, नावाचा ग्रंथ लिहिला. ह्या ग्रंथात श्रावकयानाकडून महायानाकडे जाण्याचाही प्रवृत्ती मोठ्या प्रमाणावर दिसते. पुद्गलनैरात्म्याच्या जोडीला धर्मनैरात्म्यही तो मान्य करतो, तसेच दोन सत्येही मान्य करतो व आत्म्याला सांवृत्तिक दृष्ट्या अस्तित्व असून परमार्थ सत्याच्या दृष्टीने मात्र अस्तित्व नाही हे मान्य करतो. तसेच जगाच्या बुडाशी 84 तत्वे किंवा धर्म आहेत, पण तीही योगाचार संप्रदायाच्या मताप्रमाणे सांवृत्तिक दृष्ट्या, पारमार्थिक दृष्ट्या नव्हे. ह्या संप्रदायाच्या मते वर्तमानकाळच अस्तित्वात आहे. भूत व भविष्याला अस्तित्व नाही. सौत्रांतिकवाद व तत्त्वसिद्धिवाद हो दोन्ही वाद श्रावकयान व महायान ह्यांना जोडणाऱ्या दुव्यांसारखेच वाटतात. श्रीलंकेमध्ये दोन गट प्रामुख्याने प्रचलित होते, महाविहारवासी व अभयगिरीवासी. अभयगिरीवासी हा गट विशेषतः बाहेरच्या देशातून, भारतातून आलेल्या लोकांचा होता व त्यात महायानपंथी, वैतुल्यवादी वगैरेंचाही समावेश होता. कित्येक शतकेपर्यंत ह्या दोन गटांमध्ये स्पर्धा लागून राहिली होती. ज्या गटाला राजसत्तेचे पाठबळ मिळे तो गट त्या वेळेपर्यंत बलिष्ठ राही. ह्या दोन गटांतील द्वंद्वातून शेवटी महाविहारवासी गट अभयगिरीवासी गटावर मात करून यशस्वी रीतीने बाहेर पडला व आता केवळ महाविहार संप्रदाय तेथे अस्तित्वात राहिला आहे. ब्रह्मदेशातही जे काही संप्रदाय अस्तित्वात आहेत ते निव्वळ बाह्य वागण्याच्या प्रकारांवरून.
चीवर दोन खांद्यांवरून घ्यावे, छत्री किंवा वहाणा, पादत्राण वापराव्या की वापरू नये वगैरे मुद्द्यांवर हे भेद झाले. सध्या संख्याबलाने मोठा असलेला सुधम्म संप्रदाय हा छत्री व वहाणा वापरण्याला, पानसुपारी खाण्यास किंवा धूम्रपान करण्यास किंवा पस्तीपाठ करताना पंखे वापरण्यास परवानगी देतो. पण श्वेगिन संप्रदाय मध्यान्हानंतर पानसुपारी खाण्याला किंवा धूम्रपान केव्हाही करण्याला संमती देत नाही. द्वारनिकाय नावाचा तिसरा संप्रदाय आहे. हा केवळ कायकर्म, वाक्कर्म व मनोकर्म ह्या शब्दांऐवजी कायद्वार, वाक्द्वार व मनोद्वार हे शब्द वापरतो म्हणून तो वेगळा संप्रदाय मानला जातो.